हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमधून सर्वांचे स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे ब्युटी विथ अनु आणि आज मी तुम्हाला लेमनची face mask, face gel, face scrub कसं करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांनी आपल्या स्किनला खूप छान टोन भेटणार आहे, ग्लो येणार आहे आणि इन्स्टंट ग्लो येण्यासाठी आपण लेमनचा कसा यूज करावा हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ बघण्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो आणखी अशी व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मग आपण बघून घेऊया रेमेडी. यासाठी लागणार आहे एक लिंबू, मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. टर्मरिक लागणार आहे, हनी लागणार आहे, शुगर लागणार आहे आणि ॲलोवेरा जेल लागणार आहे. ॲलोवेरा जेल तुम्ही कोणतंही घेतलं तरी चालेल, मी पतंजलींचं घेतलेलं आहे. चला आपण आता जेल कसं बनवायचे ते बघून घेऊया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगते, लिंबामध्ये हाय ॲसिडिक कंटेन असते. हे आपल्या dark spot, acne, fine line, dull skin हे मॅजिकसारखे आहे आपल्या स्किनसाठी. पण याला डायरेक्ट आपल्या फेसवर अप्लाय करायचं नाही लेमनला, लिंबूला, ठीक आहे. त्यानंतर यामध्ये हायपर ड्राय स्किनसाठी पण हे योग्य नाही आहे. चला आपण व्हिडिओ पुढं कंटिन्यू करूया. जेल बनवण्यासाठी आपण एक असा बाऊल घ्यायचा, रिकामा बाऊल. त्यामध्ये आपण ॲलोवेरा जेल थोडंसं टाकणार आहोत. एकदम नॉर्मल टाकायचं आहे ॲलोवेरा जेल. एक चमचा ॲलोवेरा जेल, एक चमचा ॲलोवेरा जेल, एक चमचा हनी आपण त्यामध्ये टाकणार आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये लिंबू ॲड करणार आहे, कारण की हे याने जे जेल जे आहे लिंबानेच कंप्लीट होणार आहे. हाफ स्पून आपण यामध्ये लेमन ज्यूस टाकणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हाफ स्पून लेमन ज्यूस टाकायचं आणि याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आणि हे जेल आपण आपल्या स्किनला 5 मिनटं लावायचं. 5 मिनटं त्याची मसाज करायची ह्या जेलची. खूप छान आपला टोन होणार आहे ह्या जेलने. तुम्ही 5 मिनटं हे जेल आपल्या स्किनला अप्लाय करायचं आहे, थोडीशी मसाज करायची आहे ह्या जेलने. खूप छान रिझल्ट येतो मित्रांनो याचा, तुम्ही नक्की ट्राय करा याला. हप्त्यातून तुम्ही 2 वेळा हे करू शकता, जास्तही याचा यूज नाही केला तरी चालतो, कारण की लिंबू हायपर ॲसिडिक आहे याच्यामध्ये. लिंबू तर खूप काही गुणकारी आहे. हनीमध्ये मॉइश्चरायझर असते, आपल्या स्किनसाठी खूप गुणकारी आहे हनी. मध रोजच्या रोज वापरामध्ये सुद्धा घेऊ शकतो आपण. ॲलोवेरा जेल हे नॉन स्टिकी आहे. आपण आपल्या स्किनला हे मॉइश्चर देतं, फाईन लाईन, डार्क स्पॉट कमी करते.
हे जेल आपलं तयार झालेलं आहे. याची 5 मिनटं आपण आपल्या स्किनला, बॉडीला अशी मसाज करू शकता तुम्ही. सर्क्युलर मोशनमध्ये अशी मसाज करून घ्यायची आहे पूर्णपणे. पूर्ण फेसला हे अप्लाय करायचं आहे. 5 मिनटं, फक्त 5च मिनटामध्ये तुम्हाला खूप छान ग्लो येणार आहे मित्रांनो. नक्की ट्राय करा हे. हे बघा, अशा प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये याचं तुम्ही मसाज करू शकता आपल्या फेसला. आता नेक्स्ट मी तुम्हाला स्क्रब सांगणार आहे. हे अशी मसाज करून तुम्ही याला वॉश करून घ्यायचं आहे. मसाज जेल झाल्यानंतर आपण स्क्रब बघणार आहोत. स्क्रबसाठी लागणार आहे 1 चमचा साखर. 1 चमचा साखर तुम्ही घ्यायची आहे. 1 चमचा साखरेनंतर यामध्ये 1 चमचा आपण मध घेऊया. 1 चमचा मध यामध्ये घ्यायचा आहे. मधानंतर आपल्याला यामध्ये अर्धा स्पून आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. लिंबाचा ज्यूस जो आपण केलेला आहे त्याचा फक्त अर्धा स्पून घ्यायचा आहे. हे आपल्या स्किनसाठी खूप छान आहे. स्क्रब करायच्या वेळेस अर्धा स्पून याला छान मिक्स करून तुम्ही स्क्रब करू शकता. पूर्ण फेसला, हँडला, लेग्सला खूप छान स्क्रब होईल याचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही स्क्रब घरच्या घरी बनवू शकता. लेमन स्क्रब खूप छान आहे, खूप छान ग्लो येतो याचा. यालाही तुम्ही असं घेऊन सर्क्युलर मोशनमध्ये स्क्रब करायचं, याने आपले dark spot, dark circle, black heads, white heads हे पूर्ण रिमूव्ह होण्यामध्ये मदत होते. सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण फेसला तुम्ही हँडला, लेगला हे स्क्रब करू शकता. खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो याचा. जिथे आपले ब्लॅक असे कॉर्नरला आलेले असते आपल्या हँडच्या कॉर्नरला, त्यालाही तुम्ही इथे यूज करू शकता आणि जो काळवटपणा असतो तो रिमूव्ह होतो. असं 5 मिनटं मसाज केल्यानंतर तुम्ही याला वॉश करून बघू शकता, याचा रिझल्ट खूप छान येणार आहे. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये मिनी क्लीनअप होणार आहे मित्रांनो तुमचं हे. घरच्या घरी अर्जंटमध्ये आपल्याला कुठे जायचं असं त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडलेला असतो पार्लरमध्ये जाण्याचा, खूप वेळ लागणार असं तसं, तर तुम्ही घरच्या घरी मिनी क्लीनअप करू शकता अर्जंटमध्ये जाण्यासाठी. लिंबाचे फायदे तर तुम्हाला खूपच माहिती आहे आणि त्यामध्ये शुगर, हनी खूप छान रिझल्ट येणार आहे. स्क्रब झाल्यानंतर आपण बघणार आहे पॅक. पॅकसाठी लागणार आहे आपल्याला बेसन पीठ, 1 चमचा बेसन पीठ. 1 चमचा बेसन पीठमध्ये आपण 1 चमचा हनी मिक्स करून घेणार आहोत.
एक चमचा हनी मिक्स केल्याच्यानंतर त्यामध्ये एक चमचा आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. लिंबाच्या रसाने आपल्याला सगळ्यात मोठा फायदा हाच आहे की खूप छान ग्लो येणार आहे. हे टाकल्याच्या नंतर खूप खूप छान ग्लो येणार आहे. आणि थोडीशी एकदम नॉर्मल अर्धा चमचा आपण हे टाकायचे आहे, अर्धा चमचा हळद, एकदम थोडीशी, अर्धा चमचा म्हणण्यापेक्षा आपण चिमूटभर हळद टाकायची, म्हणजे त्याने काय एक ग्लोईंगचं काम करते. अर्धा चमचा हळद टाकायची आणि ह्या पॅकला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतल्याच्यानंतर आपण यामध्ये थोडंसं रोज वॉटर टाकणार आहे, थोडंसं अर्धा चमचा रोज वॉटर आणि याला मिक्स करून अप्लाय करायचं आहे 15 ते 20 मिनटं. 15 ते 20 मिनटं अप्लाय केल्याच्यानंतर तुम्ही तुमचा फेस छानसा स्वच्छ करायचा आहे पाण्याने आणि मग बघा तुमची स्किन किती छान ग्लो करणार आहे. तुम्हाला घरच्या घरी मिनी क्लीनअप होणार आहे तुमचं. खूप छान ग्लो येतो मित्रांनो याचा. ही रेमेडी तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. हा पॅक तयार झाल्याच्यानंतर आपण याला अप्लाय करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही ब्रशने किंवा हाताने तुम्ही अप्लाय करून घेऊ शकता. हा 15 ते 20 मिनटं ठेवल्याच्या नंतर याची पण छानशी मसाज करून तुम्ही याला क्लीन करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हा पॅक अप्लाय करायचा आहे आणि हा पॅक 10 ते 15 मिनटं तुम्ही ठेवायचा आणि याला पाण्याने मस्त स्वच्छ धुवून काढायचा आहे आणि मग तुमचा ग्लो बघा, खूप छान ग्लो येणार आहे मित्रांनो तुम्हाला. असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. धन्यवाद. Bye bye.